नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? प्रिव्ह्यू तर मी तुमच्यापुढे सादर केला आणि आता ही अजून एक क्लिप घेऊन मी तुमच्यासमोर सादर होतो आहे. त्याचं कारण असं आहे की क्रिकेट देवाच्या कृपेने जगातल्या खूप सुंदर क्रिकेट मैदानावरती जाऊन कसोटी सामने कव्हर करायची संधी मला मिळालेली आहे. त्याच्याकरता मी क्रिकेट देवाचा खरोखर आभारी आहे. खूप जण म्हणतात तुम्हाला लॉर्ड्स आवडतं का? अर्थात मला लॉर्ड्स आवडतं, परंतु माझं लाडकं मैदान कुठलं आहे माहिती आहे? केपटाऊनचं न्यूलंड्स. भारतामध्ये आल्यानंतर मला 2-3 ग्राउंडची खरोखर भुरळ पडते. जसं धरमशालाची जी नैसर्गिक ब्युटी आहे, नैसर्गिक सौंदर्य आहे, ते मला डोळ्यात साठवावं असं वाटतं. तसंच वानखेडे स्टेडियमवरती जाऊन कसोटी सामना बघणं हे एक वेगळा अनुभव असतो. आणि त्याचबरोबर हे जे माझ्या मागं मैदान उभं आहे ईडन गार्डन, याच्यासुद्धा खूपच वेगवेगळ्या आठवणी माझ्या मनात आहेत. या मैदानाने भारतीय क्रिकेटला विविध रूपं दाखवलेली आहेत. कधी यशाच्या पायऱ्या चढवलेल्या आहेत, कधी पराभवाच्या खाईत ढकललेलं आहे. कारण ह्याच्यामध्ये 96 सालच्या वर्ल्ड कपला ह्याच मैदानावरती भारतीय संघ सेमीफायनलला हरलेला होता श्रीलंकेविरुद्ध. ते दुःख विसरता येणार नाही, कारण विनोद कांबळी अक्षरशः रडत मैदानाच्या बाहेर गेलेला होता. ते दृश्य मला विसरता येत नाही. परंतु याच मैदानावरती द्रविड आणि लक्ष्मणनी अफलातून पार्टनरशिप केलेली होती. संपूर्ण एक दिवस फॉलॉन मिळाल्यानंतर संपूर्ण एक दिवस विकेट जाऊन न देता त्यांनी जी बॅटिंग केली होती, ती जी पार्टनरशिप केलेली होती, ती पार्टनरशिप संपल्यानंतर संध्याकाळी दोघं इतके प्रचंड थकलेले होते की आपला फिजिओ अँड्र्यू लिपस यांनी दोघांनाही सलाईन लावलेलं होतं रिकव्हरीसाठी. एकीकडे जर का तुम्ही पाहिलं की सलाईन लावलेला माणूस आहे तर आपल्या डोळ्यासमोर रुग्ण येतो आणि तो असा चेहरा पाडून बसलेला असतो. त्यावेळेला मात्र द्रविड आणि लक्ष्मणच्या चेहऱ्यावरती समाधान होतं, दोघंही हसत होते आणि फक्त रिकव्हरीसाठी सलाईन घेत होते. आणि इथेच हरभजन सिंगनी स्टीव्ह वॉच्या संघाला पराभूत करत असताना हॅट्रिक काढलेली होती. दणकट संघ होता, ऑस्ट्रेलियाचा दणकट संघ होता. त्यांचा विजयी अश्वमेध हा इथंच रोखला गेलेला होता, हे विसरून चालणार नाही. 2006 साली भारत विरुद्ध पाकिस्तानचा कसोटी सामना इथंच झालेला होता. सौरव गांगुली कॅप्टन होता आणि पाकिस्तान विरुद्धचा सामना जिंकल्यानंतर मी पहिल्या रांगेत प्रेस कॉन्फरन्सला बसलेलो होतो आणि प्रेस कॉन्फरन्स चालू व्हायच्या अगोदर सौरवनी मला बोलवलेलं होतं आणि म्हणला नंतरचा काय प्लॅन आहे? काही नाही. तो म्हणला रिपोर्ट पटकन संपव आणि खाली ये. आता सौरव गांगुली प्रिन्स ऑफ कलकत्ता, ज्याला निकनेम ज्याचा महाराज आहे, त्यांनी जर का मला आदेश दिला, मी टाळणं शक्यच नव्हतं. पटापट पटापट रिपोर्ट संपवला, खाली जाऊन उभा राहिलो तर भारतीय संघाचं सेलिब्रेशन चाललेलं होतं, कारण भारतीय संघाने इंजमाम उल हकच्या पाकिस्तानच्या संघाला टेस्टमध्ये हरवलेलं होतं आणि त्यामुळे ते सेलिब्रेशन झालं, गप्पा गोष्टी झाल्या आणि त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण एक तासानंतर सौरव गांगुली जेव्हा बाहेर निघाला तेव्हा 50 सुरक्षा कर्मचारी आणि 50 बंगाली पत्रकार असे एखाद्या मधाच्या पोळ्यासारखं दृश्य होतं की सौरव गांगुलीमध्ये आणि बाजूने हे सगळेजणं. मी हताश होऊन बघत राहिलेलो होतो की अरे म्हटलं सौरवनी मला बोलवलं आहे, पण आता उपाय काय नाही, कारण मी त्याच्यापुढं पोचूच शकत नाही. सौरव पटक गेला, सुरक्षा सैनिकांनी त्याला वाट करून दिली. बाहेर त्याची लाल मोठी मर्सिडीज उभी होती कार, आणि त्याच्यात जाऊन तो बसला आणि मी अक्षरशः निराश झालो, आम्ही हताश झालो. आणि नंतर अचानक सौरव गांगुली जो आत बसला होता तो परत दार उघडून बाहेर आला. गाडीच्या फूट प्लेटवरती उभा राहिला तो आणि तो असा बघत होता. सगळ्या पत्रकारांकडे बघून त्यांनी असं केलं आणि प्रत्येक बंगाली पत्रकाराला वाटलं की तो त्यांनाच बोलवतोय, प्रत्यक्षात तो मला खुणावत होता. नंतर त्यांनी स्पेसिफिकली सांगितलं की माझ्याकडे बोट टाकून तू इकडे ये म्हणला. मग सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मला त्याच्या गाडीपर्यंत नेलं. स्वतः सौरव बाहेर आला, पहिल्यांदा मला गाडीत ढकललं आणि त्याच्यानंतर गाडीत बसवल्यानंतर त्याचा पहिला आदेश होता, सुनंदन फोन बंद कर. हे म्हणत असताना माझ्या पत्नीचाच फोन आला, मंजिरीचा फोन आला. तो म्हणला छोड दो मैं बात करता हूँ. त्यांनी फोन घेतला आणि म्हणला भाभी सुनंदन को घर पे लेके जा रहा हूँ, पतला हो चुका है, जरा घर पे जाके उसको खाना खिलाता हूँ, आप कैसी हो, बेटियाँ कैसी है. मस्तपैकी 5 मिनटं गप्पा मारल्या. कारण आदल्याच वर्षी 2005 साली जेव्हा पुण्यामध्ये तो रणजी ट्रॉफी खेळायला आलेला होता तेव्हा माझ्या घरी जेवायला आलेला होता. त्यामुळे माझ्या घरातल्या कोण आहे, माझी पत्नी कोण आहे, माझ्या 2 मुली कोण आहेत त्याला माहिती होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी माझा फोन बंद करून टाकला. जेव्हा आम्ही ईडन गार्डनवरनं निघालो आणि बिहाला जिथं त्याचं म्हणजे घर आहे त्या घराच्या जवळ गेल्यानंतर त्यांनी AC बंद केला, काचा उघडल्या आणि नंतर तो सगळ्यांना नुसता हात करत होता, कारण सगळेच जण त्याला ओळखत होते, सगळ्यांचंच त्याच्याशी एक वेगळ्या प्रकारचं मत काय प्रेम होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्या घराच्या गल्लीत शिरत असताना त्याच्या दरवाजामध्ये एक मिठाईचं दुकान, म्हणजे ज्याला संदेश म्हणतात, त्याचं दुकान होतं. आणि तिथं त्या माणसाने मध्येच उभा राहिला आणि तो म्हणला गाडी थांबवा. तेव्हा तो म्हणला मी तर स्वीट खाऊ शकत नाही कारण मी खेळाडू आहे, आता आम्ही गोड खाणं बंद केलं आहे, याला द्या म्हणला, याला द्या. आणि मग त्या माणसाने 2 संदेशचे असे मोठे मिठाईचे लाडू माझ्या तोंडात कोंबलेले होते. जेव्हा सौरवच्या घरी आम्ही गेलो तेव्हा त्याच्या आईनी पारंपरिक वेश, ती बंगाली साडी घातलेली होती आणि नंतर त्यांनी आईनी आणि सौरवच्या पत्नीनी मिळून सौरवला ओवाळलं आणि मग घरात घेतलं. त्याच्यानंतर सौरव फ्रेश होऊन आला आणि नंतर त्याच्या फॅमिलीबरोबर बसून जेवण झालेलं होतं. आहा, क्या बात आहे. त्यामुळे पाकिस्तान विरुद्धचा विजय हा या मैदानावरचा माझ्या त्या दृष्टीने स्मरणात आहे 2006 सालचा.
क्रिकेटबद्दल बोलायचं झालं तर हे ग्राउंड अजब आहे. आउटफील्ड याचं तुफान फास्ट आहे, त्यामुळे इथे 1 2 4 6 1 2 4 6 या हिशोबाने रन्स होतात. 3 धावा पळून होत नाहीत, कारण या मैदानावरती बॉल एकदा फिल्डरला क्रॉस करून गेला की थांबत नाही, तो बाउंड्री लाईनकडे सुसाट जातो. त्याचबरोबर अजून एक गंमत इथं होते, खास करून जेव्हा इडन गार्डन खचाखच भरतं त्यावेळेला मला खेळाडूंनी सांगितलेलं आहे कित्येक वेळेला हाय कॅच जेव्हा उंच कॅच उडतो तेव्हा तो फिल्डरला दिसत नाही. त्याचं कारण असं होतं की चेंडूचा आकार आणि प्रेक्षकात बसलेल्या माणसाच्या डोक्याचा आकार सेम होतो आणि एक सेकंद तो बॉल हरवतो, नजरेच्या टप्प्यातनं निघून जातो आणि नंतर तो जेव्हा दिसतो तोपर्यंत उशीर झालेला असतो. त्यामुळे कित्येक वेळेला डीप थर्डमॅनला वगैरे हाय कॅच उडालेला डायरेक्ट इथं लागलेला आहे, फिल्डरला दिसलेलं नाही आहे. हे सगळे चॅलेंजेस इथं खेळताना लक्षात येतात. या ग्राउंडवरती खास करून पॅव्हलियनच्या दुसऱ्या बाजूनी बॉलिंग फास्ट बॉलर्सना करायला फार मजा येते, कारण संध्याकाळी 3-3:30 नंतर त्यांना एक वाऱ्याची झुळूक तिथनं मिळते ज्याच्यातनं बॉल ते रिव्हर्स स्विंग करू शकतात. या सगळ्या गोष्टी या मैदानाच्या बाहेर आलं की मला इतक्या आठवतात. खरं तर हे सगळं वर्णन मला मैदानात जाऊन करून तुम्हाला दाखवायला आवडलं असतं, परंतु नियम असा आहे की पत्रकारांना मॅचचं एकदा का ते काम चालू झालं की तुम्हाला आत जाऊन शूटिंग करता येत नाही, फोटो काढता येत नाही. त्यामुळे मी नियम पाळणारा माणूस आहे, त्यामुळे मैदानाच्या बाहेर उभं राहून या सगळ्या किस्से कहाण्या तुम्हाला सांगतोय. त्यामुळे एक्साइटमेंट आता खूप वाढलेली आहे. थोड्याच वेळात कसोटी सामना चालू होतोय ईडन गार्डन्सवरती. माझ्या माहितीप्रमाणे 40,000पेक्षा जास्त प्रेक्षक हे टेस्ट क्रिकेट बघायला मैदानावरती येणार आहेत. शनिवार रविवार ही संख्या मला वाटतं 60 ते 70 हजारापर्यंत जाणार आहे. खूप मजा येणार आहे आणि त्याचाच अहवाल तुमचे नाक डोळे कान घेऊन तुमचा प्रतिनिधी म्हणून, एक पत्रकार म्हणून मी तुम्हाला सादर करणार आहे. ईडन गार्डनच्या तुमच्या काही आठवणी आहेत का? तुम्हाला सुखदुःख काय आठवतं या मैदानावरचं? त्याच्यातले काही मॅचेस ज्या आहेत त्या मी बघितल्या, कव्हर केल्या, म्हणून तुम्हाला मुद्दाम त्या आठवणी सांगितल्या. तुमच्या आठवणी काय आहेत? तुम्हाला ईडन गार्डनबद्दल काय वाटतं मला जरूर कळवा, कारण शहराच्या मध्यभागी असलेलं हे मैदान आहे हो, असं नाही आहे की शहराच्या बाहेर कुठंतरी आहे. त्यामुळे प्रेक्षकांनासुद्धा जायला यायला इतका कन्व्हिनियन्स आहे की बोलायची सोय नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगताना मजा वाटली. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझ्या बेल आयकॉनवरती टिंग टिंग करा. फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.